जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन आपण आपला खरा स्वार्थ साधतच नाही सात एप्रिल पुष्कळ वाचले ऐकले पण कृतीत जर उतरले नाही तर त्याचा काय उपयोग कृतीशिवाय समाधान नाही श्रवण कोणी केले तर ज्यांनी त्याप्रमाणे कृती केली त्यांनी संतांच्या सांगण्याचा आपण विचारच केला नाही नाही त्याचे मननच जर केले नहीं, तर पुष्कळ तरी त्याचा काय उपयोग देह हा अनित्य आहे असे सर्व संतांनी एकमुखाने सांगितले आहे तरी सुद्धा आम्हाला देहाचे प्रेम सुटत नाही याला काय करावे संतांवर विश्वास नसेल तर स्वतःचा अनुभव पहावा देहापासून सर्व सुख आहे असे आपण विचाराने ठरविले पण खरोखर अनुभव काय येतो हे पहावे आपण पाहतो ना की लहानापासून मोठ्यापर्यंत आणि रावापासून रंकापर्यंत मनुष्याची सारखी धडपड चालू असते आणि ती म्हणजे समाधानासाठी लहानाचे मोठे झालो विद्या झाली नोकरी मिळाली पैसा अडका मिळतो आहे बायको केली मुले बाळे झाली ज्या ज्या गोष्टीत समाधान मिळेल असे वाटले त्या त्याकरिता प्रयत्न केला परंतु मग तरी समाधानाचा लाभ झाला का देहाच्या प्रेमाशिवाय प्रापंचिक गोष्टी चालणार नाहीत हे खरे पण म्हणून देहाच्या सुखाकरिताच जन्मभर आटापिटा करायचा हे योग्य नव्हे आपण आपला खरा स्वार्थ साधतच नाही या देहाचे कौतुक करीत असताना दुसऱ्याची घरभरणी चालली आहे त्याचा फायदा आपल्याला काहीच होत नाही देह गेला की सगळे गेले कृतीशिवाय जे बोलतात त्यांचा नाश होतो बोलावे असे वाटते तोपर्यंत बोलणे थांबविणे जरूर आहे स्वतंत्रता आणि स्वैरवर्तन बाहेरून सारखीच दिसतात पण त्यांच्यामध्ये फार फरक आहे स्वतंत्रता ही पवित्र आहे तर स्वैरवर्तन हे घाणेरडे आहे लोकांच्या स्वतंत्रतेविषयीच्या कल्पना काहीतरीच असतात खरे म्हणजे माणसाला स्वतंत्रता फक्त स्वतःची उन्नती म्हणजे आत्मोन्नती करण्यापुरतीच आहे इतर बाबतीत म्हणजे देहाच्या वगैरे बाबतीत त्याला बंधनेच असतात आणि ती आवश्यकच आहेत देहा संबंधीचे बाप मुलगा नवरा बायको वगैरे म्हणून प्रत्येकाचे कर्तव्य राहणारच पण मनुष्यत्वाचे कर्तव्य असेल तर भगवंताचे होणे हे आहे ऑफिसला जाणाऱ्यांनी आपले कर्तव्य नीट बजावावे घरातल्या मंडळींनी आपले काम मन लावून करावे आणि हे सर्व करून राहिलेला वेळ भगवंताच्या नामात घालवावा आपण एखादा व्यापार केला तर त्यामध्ये निव्वळ उत्पन्न हाच आपला खरा नफा असतो त्याचप्रमाणे प्रपंचातला नफा म्हणजे भगवंताकडे आपले लक्ष किती लागले हा होय जेथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तेथेच समाधानाची प्राप्ती होते जेथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तेथेच समाधानाची प्राप्ती होते श्री अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक राज श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्री गुरु महाराज की जय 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 रघुवीर समर्थ